Spardhapariksha Digital Study 19 जुलै 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 19 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. संरक्षण, न्याय आणि प्रशासन. अ. प्रचंड शक्ती अभ्यास, इंडियन आर्मी ड्रिल. भारतीय सेनेने उत्तर प्रदेशमध्ये प्रचंड शक्ती अभ्यास आयोजित केला आहे. ब. आंतरराष्ट्रीय न्याय दिन. जुलै 17 रोजी आंतरराष्ट्रीय न्याय दिन साजरा केला जातो. क. मतदानाचे वय, इंग्लंड निर्णय. इंग्लंड सरकारने मतदानाचे किमान वय 18 वरून 16 वर्षांवर आणण्याचा निर्णय घेतला आहे. 2. आर्थिक आणि औद्योगिक घडामोडी. अ. वेदर डेरिव्हेटिव्ज मार्केट. NCDEX ने भारताचा पहिला वेदर डेरिव्हेटिव्ज मार्केट सुरू केला आहे. ब. 100 रुपयाचे नाणे, MS Swaminathan. Bharat सरकार MS Swaminathan यांच्या 100व्या जयंतीनिमित्त 100 रुपयाचे नाणे जारी करणार आहे. क. माय दी प्रकल्प. हिमाचल प्रदेश राज्यात माय दी प्रकल्प लॉन्च करण्यात आला आहे. 3. विज्ञान, तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा. अ. Cable stay bridge, Karnataka. कर्नाटकमध्ये भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टे ब्रिज तयार करण्यात आला असून त्याची लांबी 2.44 किलोमीटर आहे. ब. उद्घाटन, नितीन गडकरी. शरावती नदीवरील हा ब्रिज नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटित करण्यात आला आहे. क. ॲक्वाटेक पार्क, आसाम. भारताचा पहिला ॲक्वाटेक पार्क आसाम राज्यात सुरू करण्यात आला आहे. 4. राज्यवार महत्त्वाच्या योजना व घोषणा. अ. मोफत वीज योजना, बिहार. बिहार सरकारने 125 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे. ब. उंगलुदन स्टॅलिन प्रोग्राम. उंगलुदन स्टॅलिन नावाचा उपक्रम तामिळनाडूमध्ये सुरू करण्यात आला आहे. क. नामांतर, ईश्वरपूर. सांगली जिल्ह्यातील उरुण इस्लामपूर शहराचे नामांतर आता ईश्वरपूर असे करण्यात आले आहे. 5. युवा व आध्यात्मिक उपक्रम. अ. युवा आध्यात्मिक शिखर संमेलन, वाराणसी. वाराणसी येथे युवा आध्यात्मिक शिखर संमेलनाचे आयोजन केले जात आहे. ब. आयोजन कालावधी. हे संमेलन 18 ते जुलै 20 दरम्यान पार पडणार आहे. तरुणांमध्ये आध्यात्मिक मूल्यांचा प्रसार व नेतृत्व विकास हे संमेलनाचे उद्दिष्ट आहे. 6. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. युलिया स्विरिडेंको पंतप्रधान. युक्रेन देशाच्या नवीन पंतप्रधानपदी युलिया स्विरिडेंको यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ब. समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स 2025 16 ते 27 जुलै 2025 या कालावधीत जर्मनीमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत.
क. क्रीडा महोत्सवाचे महत्त्व. विद्यापीठस्तरावर होणारी ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी मैत्री, आरोग्य आणि संधी निर्माण करते. 7. स्वच्छता अभियान आणि पुरस्कार. अ. महाराष्ट्र 10 पुरस्कार. महाराष्ट्राने स्वच्छ सर्वेक्षण 2024 ते 25 मध्ये एकूण 10 पुरस्कार जिंकले आहेत. ब. मीरा भाईंदर पहिला क्रमांक. 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात मीरा भाईंदर शहराने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. क. नवी मुंबई सुपर स्वच्छ लीग सिटी. 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या गटात नवी मुंबई महानगरपालिकाला सुपर स्वच्छ लीग सिटी पुरस्कार मिळाला आहे. ड. कराड नगरपालिका दुसरा क्रमांक. 50,000 ते 3 लाख लोकसंख्या गटात कराड नगरपालिकाने दुसरे स्थान पटकावले आहे. ई. अहमदाबाद देशात पहिला क्रमांक. अहमदाबाद शहराने स्वच्छ सर्वेक्षण 2024 ते 25 मध्ये देशात प्रथम स्थान मिळवले आहे. जुलै 19 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1969 भारतातील 14 मोठ्या बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. 1976 नेपाळमध्ये सागरमाथा राष्ट्रीय उद्यानाची रचना करण्यात आली. जन्मदिवस. 1827 क्रांतिकारक मंगल पांडे यांचा जन्म. मृत्यू 8 एप्रिल 1857. मृत्यू दिवस. 1968 बडोद्याचे महाराज प्रतापसिंग गायकवाड यांचे निधन. जन्म 29 जून 1908. माहिती संकलन स्पर्धा परीक्षा Digital Study. @spardhaparikshadigitalstudy.